अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. त्रिशूल हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा. मस्तकी ज्याच्या चंद्राची कोर असा हा शंकर भोळा. जटी गंगा वाहे निर्मळ पाणी थेंब थेंब गळ. जटी गंगा वाहे निर्मळ पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. गळ्यात घाली सर्पाच्या माळा भस्म ते अंगावर. पार्वती संगे सदा बैसुनी येतो हा नंदीवर. याच्या लीलेचा अंत न कळ पाणी थेंब थेंब गळ. याच्या लीलेचा अंत न कळ पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. बेलाच्या झाडाखाली बसे तो सदा ध्यान धरुणी. बेलपत्री आवडते त्याला मूर्ती दिसे शोभुनी. बेलपत्री ही एक एक पड पाणी थेंब थेंब गळ. बेलपत्री ही एक एक पड पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. पश्चिमेस पंढरपूर उत्तरेस काशी. दक्षिणेस रामेश्वर अकोल्याचा राजेश्वर. आहे पूर्वेस चौऱ्यागड पाणी थेंब थेंब गळ.
आहे पूर्वेस चौऱ्या गड, पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. अगाध महिमा अगाध लीला अगाध कीर्ती थोर. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ. महादेवाच्या पिंडीवर पाणी थेंब थेंब गळ.